या ठिकाणी बसलाय, काय नेमकी मागणी आहे?
अण्णांविरुद्ध जो राजकीय द्वेषातून अण्णांना जो विरोध होतोय तो थांबण्यात यावा. अण्णांवर जो चिखलफेक करण्यात आलेला आहे तो थांबवावा. अण्णांवरील जे खोटे गुन्हे आहेत ते मागे घेण्यात यावेत, ह्याच्यासाठी हे उपोषण आहे.
खंडणीचा गुन्हा त्यांच्यावर दाखल आहे, त्याचबरोबर 302चा जो गुन्हा दाखल झाला आहे त्यांच्यामध्ये देखील त्यांचं नाव जे आहे ते घेण्याचा मागणी होती, कसं बघताय?
त्याची सविस्तर चर्चा सुरू आहे, त्याच्यावर कारवाई केली जाईल जर ते खरं असेल तर. ते सगळं पाहत आहेत आपले पोलीस प्रशासन, ते सगळं बघून घेतील.
मुख्यमंत्र्यांनी मोका लावायचे घोषित केलेले आहे, त्याच्याकडे कसं बघताय?
मी म्हणते ते जे आहे सगळं पोलीस प्रशासन बघून घेतील. जर ते आरोपी असतील तर तुम्ही करा ना. तुमच्याकडे काही पुरावा आहे का? तुम्ही विदाऊट पुराव्याशिवाय हे सगळं कसं काय बोलू शकता? अण्णावर कसं काय चिखलफेक करू शकता तुम्ही? खरा खरा हाच चेहरा आहे का अण्णांचा? हाच खरा चेहरा नाही अण्णांचा. अण्णांना खूप समाजकार्य केलेलं आहे, खूप भगिनींचं कल्याण केलंय. माझ्यासारख्या खूप साऱ्या भगिनी अण्णांसाठी आवाज उठवू इच्छिते, त्यांचं नेतृत्व करते मी.
या उपोषणाचं नेमकं स्वरूप कसं असणार आहे? तुम्ही यातून माघार वगैरे घेणार आहात, कसं स्वरूप कसं असेल, किती दिवस चालणार आहे?
जोपर्यंत अण्णांवर खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यांनी, अण्णांवर चिखलफेक करणाऱ्यांवर जोपर्यंत कारवाई केली जात नाही तोपर्यंत मी हे उपोषणातून माघार घेणार नाही. माझ्या उपोषणाचं स्वरूप असणार आहे, मी इथं उपोषण करते अन्न त्याग करून.
मित्रांनो, या आहेत मयुरीताई बांगर, या समाजसेविका आहेत आणि यांचं म्हणणं असं आहे की अण्णांनी आजपर्यंत खूप समाजकार्य केलेलं आहे, तेव्हा अण्णांवर खोटे गुन्हे जे दाखल करण्यात आलेले आहेत ते मागे घेण्यात यावे. अण्णांवर जी चिखलफेक सुरू आहे ती सध्या थांबवण्यात यावी. अण्णांवर जर गुन्हे दाखल केलेले आहेत ते मागे घेण्यात आले नाही तर मी अन्न पाण्याशिवाय आमरण उपोषण करेन. अण्णा निर्दोष आहेत, अण्णांनी काहीच गुन्हे केलेले नाहीत असं या समाजसेविका मयुरीताई बांगर यांचं म्हणणं आहे. याच विषयावर आज आपण थोडंसं सविस्तर बोलणार आहोत, तेव्हा आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. आजचा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर ही छोटीशी क्लिप आवर्जून बघा.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र संपूर्ण राम भजन नक्की ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच मूळ पवित्र राम भजन ऐकवा. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला आता मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करूया. walmik karad यांच्यावर फक्त आजच गुन्हा दाखल झालेला आहे का? तर नाही. यांच्यावर या अगोदर देखील अनेक गुन्हे beed जिल्ह्यातल्या अनेक वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत. मात्र यावर कार्यवाही झाली नाही. त्याचं कारण सरळ आणि स्पष्ट आहे की walmik karad यांचे सर्व पक्षीय राजकीय नेत्यांशी घनिष्ठ संबंध आहेत. त्यांचं राजकीय वजन सुद्धा खूप मोठं आहे आणि याच राजकीय वजनाचा वापर करत walmik karad यांनी आपलं साम्राज्य उभं केलं. walmik karad यांच्याच शिफारसीनं beed जिल्ह्यामध्ये हजारांच्या वर तरुणांच्या कमरेला लायसन्सी बंदुका लटकलेल्या आहेत. ज्या वयामध्ये नोकरी धंदा केला पाहिजे, आपलं घर चालवलं पाहिजे, त्या वयामध्ये कमरेला बंदूक लटकवण्याचं कारणच काय? समाजसेविका मयुरी बांगर असं म्हणत आहेत की walmik karad यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात येत आहेत आणि ते गुन्हे परत घेण्यात यावेत. जर ते परत घेतले गेले नाहीत तर मी अन्नत्याग करून आमरण उपोषण करेन. यांचं म्हणणं असं आहे की वाल्मिक अण्णांचा खरा चेहरा हा नाहीये जो रंगवला जातोय. walmik karad यांचा खरा चेहरा हा वेगळा आहे. मित्रांनो, जगामध्ये असे अनेक गुन्हेगार होऊन गेले ज्यांचे वेगवेगळे चेहरे होते. त्यांपैकी एक सगळ्यात मोठा गुन्हेगार म्हणजे पाब्लो एस्कोबार. तुमच्या माहितीस्तव सांगतो, पाब्लो एस्कोबार हा जगातला सगळ्यात मोठं ड्रग कार्टेल चालवणारा गुन्हेगार. या पाब्लो एस्कोबारने आपलं ड्रग कार्टेल चालवण्यासाठी 25,000च्या वर लोकांची हत्या केली. ड्रगच्या मार्फत ड्रगचा व्यवसाय करत या माणसाने इतकी माया जमवली होती की याने चक्क US गव्हर्नमेंटला ऑफर दिली होती की मी सरकारवर असलेलं सगळं कर्ज फेडायला तयार आहे, माझ्यावरचे गुन्हे मागे घ्या. याच पाब्लो एस्कोबारने आपल्या अमर्याद पैशांचा वापर करून राजकीय पार्टी उभी केली आणि तो चक्क अमेरिकेच्या संसदेमध्ये जाऊन बसला. मात्र त्याच्यावर जे गंभीर गुन्हे दाखल होते त्यांवरून अमेरिकन संसदेनं त्याला बाहेरचा रस्ता दाखवला. या पाब्लो एस्कोबारच्या बाबतीत एक घटना खूप प्रसिद्ध झाली. पाब्लो एस्कोबार याच्या मागे जेव्हा जगभरातले पोलीस लागलेले होते तेव्हा हा जंगलांमध्ये आपल्या बायको लेकरांसह लपत छपत वावरत होता. एकदा खूप थंडी पडली आणि पाब्लो एस्कोबार याच्या मुलीला थंडी वाजू लागली.
याच्याकडे तेव्हा उष्णता निर्माण करण्याचं कुठलंच साधन नव्हतं. तेव्हा या पाब्लो एस्कोबारने आपल्या जवळचे करोडो रुपयांच्या ज्या नोटांचे बंडल होते ते जाळले आणि त्याची शेकोटी करून त्यासमोर आपल्या मुलीला घेऊन बसला. याच पाब्लो एस्कोबारने स्वतःची छबी आणि आपली प्रतिमा चांगली करण्यासाठी कंबोडियामध्ये अनेक हॉस्पिटल्स उभारले, शाळा उभारल्या. मात्र हे सगळं कशाच्या जोरावर, तर ड्रग कार्टेलमधून जो पैसा येत होता त्या जोरावर. एकीकडे अमानुषपणे लोकांची हत्या करायची, ड्रगचा व्यवसाय करायचा आणि दुसरीकडे हॉस्पिटल्स बांधायची. मग अशा माणसाला आपण असं म्हणू शकतो का की याने खूप समाजकार्य केलेलं आहे म्हणून? हे झालं पाब्लो एस्कोबारचं उदाहरण. आपल्या देशामध्ये सुद्धा असं एक उदाहरण आहे, ते म्हणजे कुख्यात चंदन तस्कर वीरप्पन. वीरप्पन याने शेकडो हजारो पोलिसांची, फॉरेस्ट ऑफिसर्सची निर्ममपणे, निर्घृणपणे हत्या केली. श्रीनिवासन नावाच्या एका अधिकाऱ्याला आपल्या जाळ्यामध्ये अडकवून त्यांची हत्या करून त्यांच्या मुंडक्यासोबत आपल्या सहकाऱ्यांसमवेत वीरप्पन फुटबॉल खेळलेला आहे. याच वीरप्पनने नंतर गावकऱ्यांची मदत करायला सुरुवात केली. हे सगळे पैसे तो कुठून कमवत होता, तर जंगलातल्या हत्तींना मारून, त्यांच्या दातांची तस्करी करून आणि चंदनाची तस्करी करून. शेकडोने लोकांची हत्या करणारा वीरप्पन जेव्हा त्याच्या जवळच्या लोकांची आर्थिक मदत करतो तेव्हा त्याला समाजकार्य म्हटलं जाऊ शकतं का? हे तर म्हणजे असं झालेलं आहे की गुटख्याचा कारखाना चालवणाराच हॉस्पिटलची निर्मिती करतोय. walmik karad हे जर निर्दोष होते किंवा या समाजसेविका ताईंच्या मते walmik karad यांच्यावर जर खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत तर मग walmik karad इतके दिवस फरार का होते? ज्या दिवशी walmik karad यांचं santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये नाव घेण्यात आलं त्याच दिवशी समोर येऊन walmik karad यांनी स्पष्टीकरण का दिलं नाही, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. walmik karad यांच्या आडून dhananjay munde यांच्यावर देखील अनेक जण शिंतोडे उडवत आहेत. यावर बोलत असताना dhananjay munde यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की माझं राजकारण संपवण्याचा हा डाव आहे. walmik karad याने पोलीस कस्टडीमध्ये त्याचं स्टेटमेंट दिलेलं आहे. 2 कोटी रुपये खंडणीच्या आरोपाखाली walmik karad यांच्यावर नव्याने गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये अजून तरी walmik karad यांना सह आरोपी करण्यात आलेलं नाहीये. वाल्या कोळीचा वाल्मिकी कसा झाला हे सगळ्यांनाच माहीत आहे. मात्र वाल्या कोळीचा वाल्मिकी झाल्यानंतर वाल्मिकींनी रामायण लिहिलेलं आहे. वाल्मिकी परत कधीही गुन्हेगारीच्या रस्त्यावर गेले नाहीत. वाल्मिकींनी जगाला प्रेमाचा संदेश दिला. वाल्मिकींनी जगण्याची आदर्श पद्धत सांगितली. अनेक गुन्हेगार गुन्हे करून अमाप पैसा कमवतात, अमर्यादित पैसा कमवतात. त्या अमर्यादित पैशातला थोडासा भाग समाजासाठी वापरतात, आणि पुन्हा गुन्हे करायला मोकळे होतात. आपल्याच अमर्यादित पैशांचा वापर करत पोलीस यंत्रणेवर दबाव आणणे, राजकीय वजन वापरत निर्धास्तपणे आपलं साम्राज्य चालवणे ही यांची स्ट्रॅटेजी आणि निंजा टेक्निक. पण एकीकडे गुन्हे करायचे आणि दुसरीकडे समाजामध्ये चमकोगिरी करण्यासाठी समाजातल्याच काही लोकांना तुटपुंजी मदत करायची, हे कितपत योग्य आहे? आणि अशा लोकांच्या समर्थनार्थ इथून पुढे आता आमरण उपोषण करणाऱ्यांचा ट्रेंड वाढत जाणार आहे का? म्हणजे आता महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या तुरुंगांमध्ये जे गुन्हेगार आरोपांखाली शिक्षा भोगत आहेत त्यांच्या समर्थकांनी किंवा त्यांच्या घरच्यांनी त्या तुरुंगांच्या बाहेर जाऊन असं म्हणत राहायचं का की नाही नाही, यांच्यावर खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत, ते मागे घ्या, यांना तुरुंगातून बाहेर सोडा, तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करणार आहोत. आणि उपोषणाचा हा जो ट्रेंड चालू झालेला आहे हा आणखी फोफावत जाणार आहे का? यातून नेमकं आपण काय साध्य करत आहोत? उपोषण करून आपण चुकीचा पायंडा पाडत आहोत का? याचा सुद्धा विचार उपोषणकर्त्यांनी करणं गरजेचं आहे, खास करून अशा लोकांनी जे स्वतःला समाजसेवक म्हणवतात. manoj jarange यांनी आंतरवली सराटीमधून जेव्हा मराठ्यांच्या आरक्षणाच्या मुद्द्यासंदर्भात आंदोलन आणि उपोषण सुरू केलं तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये जातीवाद शिगेला पोहोचायला लागला असा आरोप अनेक जण करायला लागले. खरं तर यामध्ये बऱ्यापैकी तथ्य सुद्धा आहे, कारण भाषण करत असताना, पत्रकारांशी बोलत असताना अनेकदा manoj jarange यांनी जातीवाचक शब्द वापरलेले आहेत. एका भाषणामध्ये तर manoj jarange चक्क असं बोलून गेलेले होते की लायकी नसणाऱ्यांच्या हाताखाली आम्हाला काम करावं लागतंय. त्यांच्या या विधानानंतर पत्रकारांनी जेव्हा त्यांना प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी साफ पलटी मारली आणि मी असं बोललोच नाही असं सांगितलं. मात्र जातीपातीचं हे विष शाळकरी पोरांपर्यंत सुद्धा पोहोचलेलं आहे आणि आता सुद्धा या गोष्टीचे पडसाद आपल्याला santosh deshmukh आणि walmik karad प्रकरणावरून सोशल मीडियावर बघायला मिळत आहेत. santosh deshmukh यांना न्याय मिळावा यासाठी सोशल मीडियावर अनेक जण walmik karad यांच्या विरोधात बोलत आहेत, तर walmik karad यांचे समर्थक जे कोणी walmik karad यांच्या विरोधात बोलत आहेत त्यांच्या विरोधात बोलायला लागलेले आहेत. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण सुरू झालेलं आहे, जे या महाराष्ट्रासाठी अत्यंत घातक आहे, जे या महाराष्ट्रासाठी अत्यंत धोकादायक आहे. यामुळे सामाजिक सलोखा बिघडण्याची पूर्ण शक्यता आहे. तेव्हा प्रत्येकाने या विषयावर व्यक्त होत असताना किमान जातीपातीचा मुद्दा तरी अजिबातच काढू नये. त्याचं कारण असं आहे की गुन्हेगाराला जात नसते, जात बघून गुन्हा केला जात नाही, तर गुन्हा हा तुमच्या वाईट प्रवृत्तीमुळे घडत असतो. तेव्हा महाप्रपंचतर्फे महाराष्ट्रातील तमाम माता बंधू भगिनी यांना कळकळीची विनंती आहे की कृपया आपला सामाजिक सलोखा आणि आपल्यातली आपुलकी बिघडेल असं वक्तव्य कोणीही करू नये. आरोपींवर गुन्हे दाखल होतील, कायद्याअंतर्गत त्यांना शिक्षा देखील सुनावली जाईल. त्यांच्या कर्माची फळं त्यांना इथंच फेडायची आहेत. गुन्ह्याचं आणि गुन्हेगाराचं समर्थन तर अजिबातच केलं जाऊ शकत नाही. walmik karad यांची पोलीस कोठडी ही 14 दिवसांची आहे. 14 दिवसांनंतर walmik karad यांना पुन्हा एकदा न्यायालयामध्ये सादर केलं जाणार. तेव्हा देखील पोलीस न्यायालयाकडून चौकशीसाठी walmik karad यांच्या कस्टडीमधली वाढ करून घेऊ शकतात आणि ते नक्कीच करून घेणार. त्याचं कारण असं आहे, walmik karad यांच्याकडून अजून अनेक खुलासे होणं बाकी आहे. santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणातील प्रमुख आरोपी सुदर्शन घुले हा अजूनही फरार आहे, तो पकडला गेलेला नाहीये. तो पकडला गेल्यानंतर सुद्धा या प्रकरणातील अनेक खुलासे होणार आहेत. तेव्हा जे कोणी आज उपोषणाला बसलेले आहेत त्यांनी थोडं संयमानं घ्यावं. उद्या जर walmik karad यांच्यावर आरोप सिद्ध झाले आणि त्यांना जर शिक्षा झाली तर हे walmik karad यांच्यासाठी आमरण उपोषणाला बसणारे सामाजिक कार्यकर्ते walmik karad यांच्यासोबत शिक्षा भोगायला तुरुंगात जाणार आहेत का? हा महत्त्वाचा मुद्दा, हा महत्त्वाचा प्रश्न. कारण या प्रकरणाला राजकीय रंग चढलेला आहे आणि राजकीय नेते कुठल्याही स्तराला जाऊ शकतात. यामधून स्वतःची कातडी वाचवण्यासाठी इतरांचा बळी दिला जाऊ शकतो आणि अशी अनेक उदाहरणं या अगोदर आपण बघितलेली आहेत. तेव्हा जोपर्यंत आरोप सिद्ध होत नाहीत, शिक्षा होत नाही, तोपर्यंत सामाजिक कार्यकर्त्यांनी सुद्धा थोडं संयमानं घ्यावं अशी आमची त्यांना विनंती. बाकी जन जे करायचं आहे ते तो करणारच आहे, मात्र यामध्ये कोणी आपली राजकीय पोळी भाजून घेऊ नये इतकीच आमची कळकळीची विनंती. मित्रांनो, या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच गा, तेच पवित्र मूळ राम भजन आपल्या पुढच्या पिढीला ऐकवा. आपले संस्कार आपण त्यांना देणं ही आपलीच नैतिक जबाबदारी आहे. प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजन आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये भरपूर प्रमाणात शेअर सुद्धा करा. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या परिवारातील तमाम हिंदू रामभक्त माता बंधू भगिनी यांच्यासाठीच्या अर्थार्जन आणि रोजगाराच्या योजना आणि उपक्रम धडाडीने राबवता येतील आणि त्यासाठी सगळ्यांचं सहकार्य मिळवता येईल, थेट चर्चा करता येतील. म्हणूनच पुन्हा एकदा विनंती, महाप्रपंचची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. तुमचं सहकार्य, पाठिंबा आणि आशीर्वाद या कार्यासाठी खूप गरजेचे आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.